स्वागत. वर्धा जिल्ह्यातल्या 23 शाळांमध्ये केंद्र सरकारचा अनंत मुस्कान प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पांतर्गत शाळेतल्या 6 ते 10 वयोगटातल्या विद्यार्थ्यांना दात घासण्याच्या योग्य पद्धतीसह मौखिक आरोग्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे.
वर्धा जिल्ह्यात Mahatma Gandhi Institute of Medical of Science आणि सेवाग्राम यांच्याद्वारे सेलू, कारंजा आणि आष्टी या 3 तालुक्यांमध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांचा प्रायोगिक तत्वावरील अनंत मुस्कान उपक्रम राबविला जात आहे. यावर्षी जून महिन्यात सुरू झालेल्या या उपक्रमात प्रारंभी 3 तालुक्यातल्या 23 शाळांचा समावेश होता. 16 डिसेंबरला जिल्हा परिषदेच्या सिंधुताई सपकाळ सभागृहात अनंत मुस्कान उपक्रमाच्या प्रकल्पाचे उद्घाटन जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांच्या हस्ते करण्यात आले.
जवळपास 1.5 मिलियन म्हणजे 15 लाखापर्यंत बॅक्टेरिया आहोत. म्हणजे छान गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया सर्व मिळून अराउंड 15 लॅक्स बॅक्टेरिया आहेत. आणि त्याच बॅक्टेरियाबद्दल त्याच इंडिया टुडेमध्ये मेन्शन केलेलं आहे. आपले जो फुडिंग हॅबिट्स चेंज झाल्यामुळे ते बॅक्टेरियाचे नंबर कमी झालेले आहेत, गुड बॅक्टेरिया कमी झालेले आहेत, बॅड बॅक्टेरियाचे नंबर वाढलेले आहेत. आणि त्या लेखनमध्ये त्यांनी ऑरल हेल्थ सोबत सुद्धा कनेक्ट केलेलं आहे. आणि जे हार्टच्या संदर्भात जे काही इश्यू असू शकतो ते पण ऑरल हेल्थच्या संदर्भात असू शकतात. ऑरल हेल्थमध्ये तुमचे जो गम डिसीज आहे त्याचा परिणाम शायद कार्डियाक अरेस्टपर्यंत जाऊ शकतात. आणि याचा एक मोठा प्रॉब्लेम आहे की आपल्याला जोपर्यंत पेन वाटत नाही तोपर्यंत आपण डेंटिस्टकडे जात नाही. म्हणजे जोपर्यंत आपल्याला पेन वाटत नाही तोपर्यंत आपण जात नाही. But most of the dental issues happen when there is no pain. म्हणजे सर्वांच्या अगर आपण चेक केले असेल, माझ्या पण गमला काहीतरी इश्यू असू शकतात, माझ्या दाताला सुद्धा काहीतरी इश्यू असू शकतो.
बच्चों के दांत में काफ़ी सारी बीमारी होती है और सुपारी और तम्बाकू का प्रमाण भी बहुत ज़्यादा है। तो ब्रश करना एक बहुत अच्छी आदत है जिससे बहुत सारे आजार को हम रोक सकते हैं। तो ये प्रोग्राम अगले 3 साल में आष्टी कारंजा सेलू के 350 स्कूल में और 20,000 बच्चों के साथ किया जाएगा और इसके जो परिणाम मिलेंगे उससे भारत सरकार एक प्रोग्राम बनाएंगी जो पूरे भारत देश में लागू हो सकता है, जिसमें स्कूल में रोज़ बच्चों को ब्रशिंग करवाया जा सकता है.
मूकबधीर शाळेतल्या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात यावेळी ओरल हायजेनिक किट वितरित करण्यात आलं. त्याचसोबत जिल्ह्यातल्या सेलू, कारंजा आणि आष्टी तालुक्यातल्या 400 शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्याचा निर्णय झाला. सध्या हा उपक्रम 400 शाळांमध्ये राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत 6 ते 10 वयोगटातील मुलांना दररोज दात घासणे, मोफत मौखिक आरोग्य तपासणी, ओरल हायजीन किट्स वाटप करणं या बाबी राबवल्या जात आहे. अनंत मुस्कान हा उपक्रम भारतातील प्राथमिक शाळेतील मुलांचे मौखिक आरोग्य सुधारण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
याचबरोबर.